स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शेवटचा श्रावणी सोमवार आणि श्रावणी अमावस्या पण आहे. तर आज पाचवा सोमवार आहे. तर मी इथे देवपूजा करते. छान अशी इथं फुलं आणली आहेत. तर इथे मम्मी देवपूजा करून घेत आहे.
तर इथे मी पहिल्यांदा दिवा लावून घेणार आहे. तर त्यासाठी इथे मी दिव्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे आणि पहिल्यांदा दिवा लावून घेतलेला आहे. तर इथे मी पाहू शकता देवपूजा माझी देव वगैरे सर्व व्यवस्थित धुवून झालेले आहेत आणि मी इथे धूप वगैरे लावून घेतली आहे.
झोपला.
तर आपण जे काही ग नारळ ठेवतो कलशामध्ये, तर ते पण मी छान असं कलश धुवून आणलेला आहे आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. तर त्यावरती छान असं स्वस्तिक काढायचं हळदी आणि कुंकवाने. तर इथे मी स्वस्तिक काढून घेते.
देवा.
आणि इथे बसलेली आहे अधिरा, तर तिला पण लागत होतं, मला दे म्हणत होती हळदी कुंकू. तर इथे तिची चालली होती मध्ये मध्ये लुडबुड. आणि पाहू शकता इथं आता मी स्वामींची जी मूर्ती आहे ती पण अशी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे आणि रुमालाने ती पूर्ण स्वच्छ कोरडी करून घेते.
रडू नको, शांत बस.
त्यानंतर ना इथे मी त्यानंतर इथे मी हिना अत्तर लावून घेते स्वामींना, म्हणजे स्वामींच्या मूर्तीला सर्व व्यवस्थित धुतल्याच्या नंतर हिना अत्तर लावते सर्व सर्वीकडे. आणि त्यानंतर ना इथे मी देवपूजा आवरून घेते.
शंभूदेव दत्त
तर तर इथे ना कोणी आपला व्हिडिओ कोणी नवीन पाहत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि एक लाईक व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर न नक्की करा.
जा तू पप्पांकडे.
तर इथे मी आता पिंड शंकराची पिंड पण छान अशी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि तिला पुसून वगैरे व्यवस्थित घेतलेलं आहे. तर तर पिंडाला सुद्धा छान असा मी अत्तर लावून घेते. आणि त्यानंतर ना इथे माझी देवपूजा आवरत आलेली आहे. तर फुलं वगैरे पण आणलेली आहेत. आणि तर आता मी सर्व आता बेलपत्र वगैरे सर्व वाहून घेते पिंड पिंडीला.
आपल्याला याच्यात काय ठेवायचं असतं?
आणि त्यानंतर मी दाखवते तुम्हाला. तर इथे मी हे कासव आहे तर ते पाण्यामध्ये ठेवतात, तर ते मी थोडंसं कासव आणलेला आहे, तर ते सुद्धा छान असं पाण्यामध्ये ठेवलेलं आहे.
कासव. शांत हो
आणि त्यानंतर ना आपण कलशातील नारळाला सुद्धा हळदी कुंकू लावून घेते आणि सर्व फोटोंना हळदी कुंकू लावून घेते. तर इथे माझी देवपूजा पूर्ण आवरलेली आहे. तर इथे मी सर्व देवपूजा आवरले आहे. तर इथे आता मी फुलं पण सर्व इकडे ठेवून घेते. त्यानंतर इथे माझी देवपूजा झाली पाहू शकता. तर मी धूप लावली होती अगोदर, त्यानंतर इथे आता मी अगरबत्तीसुद्धा लावून घेतली आहे. आणि त्यानंतर आता सर्व व्यवस्थित इथे ठेवून घेते आणि त्यानंतर मग शंकराच्या पिंडीला बेल वगैरे वाहून घेणार आहे. तर चला तर मग आता इथे फुले वगैरे ठेवून घेते सर्व. तर सर्व जास्वंदाचीच फुले आहेत, तर इथे झाडाला फक्त जास्वंदाचीच फुले येतात आमच्या इथे. तर इथे मी सर्व ती फुले ठेवून घेतलीत आणि इथे एका ताटामध्ये छान असं इथे मी पिंड ठेवलेली आहे. तर इथे मी सर्व पिंडीला वाहून घेते आणि त्यानंतर दाखवते तुम्हाला. इथे देवपूजा झाली आणि आता मी नमस्कार करते. त्यानंतर इथे थोडीशी जपमाळ पण करणार आहे श्री स्वामी समर्थांची. तर ती आता मी जपमाळ घेतलेली आहे आणि स्वामी समर्थांचा जप करते, एक माळ करणार आहे. तर इथे पाहू शकता.
आता देवपूजा झाली, छान असं प्रसन्न वातावरण झालं आहे. तर त्यानंतर ना इथे मी छोटीशी आपली छान अशी रांगोळी काढून घेते आणि मस्त रांगोळी काढल्याच्या नंतर ना मस्त असं देवघर छान दिसतं. तर तेच मी इथे काढून घेते आणि दारामध्ये सुद्धा थोडीशी तुळशीला तुळशीला आणि दारामध्ये थोडीशी ल लक्ष्मीची पावलं वगैरे काढून घेते. तर चला तर मग तुम्ही व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. तर इथे पूर्ण माझी रांगोळी देवघरामध्ये काढून झाली आहे. तर नक्कीच सांगा कमेंट करून की मला रांगोळी कशी जमली येते. तर चला तर मग देवपूजा पण छान अशी झाली आहे. नक्की कमेंट करून सांगा देवपूजा कशी केली वगैरे ते.
तर छान अशी इथं माझी देवपूजा झाली आहे, पाहू शकता छान अशी रांगोळी पण काढली आहे. चला तर मग आता मी पुढे व्हिडिओ कंटिन्यू करते.
तर इथे आता उपवासासाठी खिचडी केली आहे, तर ती मी खाऊन घेते आणि दुपारच्या नंतर ना स्वयंपाकासाठी लागणार आहे तर दाखवते तुम्हाला. तर इथे आता आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे की उपवास सोडण्यासाठी आणि पाहू शकता इथं आम्ही केलेला आहे ते सर्व पुरणपोळीचा स्वयंपाक. तर त्यानंतर ना आता इथे सर्व आम्ही इथे ना स्वयंपाक झालेला आहे. तर एकीकडे हेमा पोळ्या करून घेते आणि बाकीचं तर सर्व झालेलं आहे. तर मी इथे आता निवद वगैरे देवाला दाखवून घेते. तर पाहू शकता इथे मी देवाला निवद दाखवून घेणार आहे. तर इथे अगरबत्ती दिवा वगैरे लावून घेतला आहे आणि त्यानंतर ना मग मी देवाला निवद दाखवते. आणि जे काही आपण नागपंचमीच्या दिवशी आपण नरसोबा जे लावतो देवघरामध्ये तर तो आज काढून टाकतात निवद वगैरे दाखवल्याच्या नंतर ना त्याला. तर ते दुसऱ्या दिवशी त्याचं तोंड वगैरे पाहत नाहीत नरसोबाचं, त्यामुळे मग ते मी काढून टाकणार आहे थोड्या वेळाने. आणि आता इथे निवद दाखवून घेते.
आणि त्यानंतर इथे दिवस दाखवल्याच्या नंतर सर्वांना जेवण जेवायला वगैरे वाढून घेते. तर इथे आता मी जेवण सर्वांना वाढून देते. पुरणपोळी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये इथे घेतलेलं आहे गुळवणी, त्यानंतर भजी, पापड, कुरडई आणि त्यानंतर मस्त अशी पुरणपोळी. तर इथे सर्वांना जेवण वाढून घेतलेलं आहे. तर इथे आम्ही दोघीच राहिलेलो आहे, तर आम्ही दोघी पण शेवट जेवून घेतो.
आणि भेटते अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.